तर गाईस, फायनल आम्ही चाललो होतो मालवणला आणि मध्ये आम्ही थांबलो नाश्ता करण्यासाठी हॉटेल अतिथी इथे. मस्त क्लायमेट आहे. आपल्या गाड्यांचा अवतार पण बघा कसं झालेला आहे, पूर्ण मातीने भरलेले आहेत गाड्या. गाड्यांचा असा विषय पूर्ण बेगा बिगा. ते आपले जान लोक बसलेत. सुमित भाऊचा बर्थडे, त्यामुळे त्यांनी आम्हाला आणले मालवणला. अच्छा आहे. अशा पद्धतीने आपली पोरं पण फेमस व्हायला लागलेत. आपण पुढचा विषय बघू. मस्त आता बीचवर मचाएंगे.
हे गाइस, हम छोटा बचेंगे, इधर बड़ा बचेंगे.
आणि निसर्गरम्य वातावरणात लयच भारी वाटते, म्हणजे खूप कडक एन्जॉय होतोय. एकदम निसर्गरम्य वातावरण, झिरो पॉल्युशन आहे पूर्ण इथं, झिरो पॉल्युशन. तर आम्ही इथं थांबलो हॉटेल अतिथी फॅमिली रेस्टॉरंट. इथे गाड्या वगैरे लावलेल्या आहेत. माहोल एक नंबर आहे. पब्लिक मस्त एन्जॉय करू आपले जान लोक के साथ. सुमित भाऊचा बर्थडे एन्जॉय मस्त चालला, धिंगाणाच मचाएंगे फिर. तर नाश्ता वगैरे करूयात, तिथून नंतर आपण बीचवर जाऊ, भेटूयात बीचवर. चला. तर काय बघू आता आपण चालू आहे, बघूयात आपण पोहायची टेस्ट कशी आहे आपली. मस्तपैकी रावस एका कडक आहे ते कळलं आपल्याला. बघू रावस.
सॅम्पल.
टेस्ट चांगली आहे. या तुम्ही पण नाश्ता कराय मस्त. चला, मिरच्या बिरच्या काय आणि आपली पोरं लाजतायत बघा, ब्लॉग चालू आहे. आपली पोरं लय लाजतायत भाई, नवीन नवीन आहे ब्लॉगमध्ये, पण त्यांना आपण व्हायरल करणार बीचवर.
आता निघायच्या तयारीत, आता भेटू आपण मस्त डायरेक्ट बीचवर. चलो मचाएंगे.
तर गाईज, आपण आता हायवेला थांबलो होतो आपलं CNG भरायला. दोन्ही गाड्यांमध्ये आपले कार्यकर्ते CNG भरतायत. कारमध्ये म्हणलं जरा एमटी करावं गाडी. आता CNG भरू मस्त आहे की ज्यूस वगैरे पिऊ थंड भेटला तर. डायरेक्ट बीचवरच जाऊयात. आपले जान लोक, हे रॉनी बॉय येतात, किंग ऑफ FC. CNG भरायचं काम चालू आहे इथं. हे आपले चांगल्या बाय लाजतात खूप. हे पण व्हायरल होणार आहे थोड्या दिवसात. आता CNG भरलाय, फुल प्रेशर दिसतोय वा साईडला प्रेशर आहे वान्स. चला, गॅस भरून झालेलं आहे.
काहीतरी गाडीचा.
ब्रो, अजून किती किलोमीटर आहे? 70. किती तास लागेल आपल्याला पोहोचायला तरी? हा, स्पीकर लावून काढला का मग? फुल मचाएंगे, फुल मचाएंगे. आपल्या मित्रांची प्रतिक्रिया काय बघू आपण. कोकणात आले नाही कसा कोकणात आल्यावर कशी प्रतिक्रिया आहे आपल्या मित्रांची. कसं वाटतंय तुम्हाला कोकणात आल्यावर? किती किलोमीटर आहे अजून? ब्रो तर म्हणतात 70 आहे.
10 बाकी.
10 बाकी. मचाएंगे फिर बीचवर. हे आपल्या दोन गाड्या आहेत जान लोकच्या. मस्त आहे की धिंगाणा. आता मचाएंगे बीचवर. चलो.
My father told me I was born to run. Long way from home, he never doubt his son. Don't coming back until your dreams come true. But I pray for you, be always by your side. Now I've been many places all these years. I used to cry overnight, but now I'm not gonna feel. I guess the star that show me where I go, just like a new.